नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर महिलांसाठी खास ड्रेस कलेक्शन घेऊन आले आहे महेश्वरी क्लोदिंग. त्रिमूर्ती चौक येथे सुरू झालेल्या या स्टोअरमध्ये exclusive ladies designer dress, leggings आणि गाऊन्सची आकर्षक श्रेणी परवडणाऱ्या किंमतीत उपलब्ध आहे. स्वप्नातील ड्रेस नवरात्रीत झळकण्यासाठी खास, आता फक्त महेश्वरी क्लोदिंगमध्ये.
च्या निमित्ताने काही नवीन काही चॅलेंजेस काही आलेले आहे का?
चॅलेंज एकच की माझे रेट ड्रेसचे चार्जेस तुम्हाला फ्री करून टाकतो. हा एक चॅलेंज आहे माझा की माझ्यावर स्वस्त तुम्हाला आज तरी कोणी देऊ शकणार नाही, कारण की आपण पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये इथं आपण पूर्ण माल देतो आहे.
एखाद्या ग्राहकाला जर तुमच्याकडून शॉपिंग करायची असेल तर तुमच्या दुकानचा पत्ता सांगा.
स्वतः आपला शॉप नंबर 3 आहे, त्रिमूर्ती चौक, अपोजिट श्रद्धा चाट भंडार, ओम साई हॉस्पिटलच्या बाजूला. मोबाईल सचिन मुंदडा, मोबाईल नंबर आहे 9372526345.
दुकानाचं नाव सांगा.
महेश्वरी क्लॉथिंग. वैशिष्ट्य म्हणजे आपलं एकदम इतकं क्वालिटी आपली खूप छान आहे, डिझायनर पूर्ण पीसेस आहेत आणि मार्केटपेक्षा एकदम म्हणजे आपण चॅलेंजिंग प्राईसमध्ये पूर्ण काम करतो आहे. आपल्याकडे 199 रुपयापासून सुरुवात आहे तर 5000 रुपयापर्यंत आपल्याकडे co-ord set, two piece, gown, ladies leggings आणि शॉर्ट टॉप्स आहे, लॉंग टॉप्स वगैरे सर्व काही आहे एकाच छताखाली मिळेल तुम्हाला आणि पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये मिळेल. म्हणजे सुरत, अहमदाबाद, गुजरातवरनं जे आपण माल आणतो त्या रेटमध्ये आम्ही तुम्हाला इथे द्यायचे पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो आहे.
कोणाला ऑनलाईन लागत?
ऑनलाईन पण आपण देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आपला मोबाईल नंबर आहे, आपला व्हॉट्सअपवर आहे, फेसबुक पण आहे आणि इंस्टाग्रामवर पण आपला आहे.
आपल्याकडे कुठले कुठल्या रेंज आहे सर ड्रेसमध्ये?
आपल्याकडे रेंज 199 रुपयापासून तर 5000 रुपयापर्यंतची रेंज आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे थ्री पीस आहे, टू पीस आहे, कॉर्ड सेट्स आहे, लॉंग कुर्तीज आहे, शॉर्ट कुर्तीज आहे, गाऊन आहे, लेगिंग्स आहे.
ग्राहकांना काय आवाहन करतात?
ग्राहकांना एक आवाहन करतो की प्लीज एक वेळा आमच्या महेश्वरी क्लॉथिंगवर तुम्ही व्हिजिट द्या. इथं आल्यावर तुम्हाला नक्कीच असं वाटेल की नाही, आपण औरंगाबादमध्ये, महाछत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात चांगली व्हेरायटी, सर्वात चांगली क्वालिटी आणि प्राईस आपण घेतलं याची त्यांना आपण आश्वासन देतो आहे.
दांडियासाठी तुमच्याकडे एक वैशिष्ट्य खूप गर्दी होत आहे.
हो, दांडियाचं आपलं खूप म्हणजे आपल्याला इतकं छान रिस्पॉन्स आहे दांडियाचं की आपल्याकडे दांडिया पण मार्केटमध्ये सर्वात स्वस्त रेटमध्ये आपण देतो आहे आणि पूर्ण आपलं जे रेंज आहे पूर्ण नवीन आहे. पूर्ण आपल्याकडे दांडीचे जे ड्रेस आहेत ते पूर्ण नवीन आहेत, ज्वेलरी ती पूर्ण नवीन आहे.
व्हरायटी कुठल्या कुठल्या आहे सर आपल्याकडे? व्हरायटी ड्रेसच्या कुठल्या कुठल्या?
व्हेरायटी सर्वच काही आपल्याकडे, डिझायनर पीस वगैरे सर्व सर्व पीस आहेत आपल्याकडे डिझायनर.
दसऱ्याच्या निमित्ताने काही नवीन काही चॅलेंजेस काही आलेले आहे का?
चॅलेंज एकच की माझ्या रेटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये कोणी जर दिला तर त्याचे मी ड्रेसचे चार्जेस पुन्हा फ्री करून टाकेल. हा एक चॅलेंज आहे माझं की माझ्यावर स्वस्त तुम्हाला आज तरी कोणी देऊ शकणार नाही, कारण की आपण पूर्ण फॅक्टरी रेटमध्ये इथं आपण पूर्ण माल देतो आहे.
एखाद्या ग्राहकाला जर तुमच्याकडून शॉपिंग करायची असेल तर तुमच्या दुकानचा पत्ता सांगा.
स्वतः आपला शॉप नंबर 3 आहे, त्रिमूर्ती चौक, अपोजिट श्रद्धा चाट भंडार, ओम साई हॉस्पिटलच्या बाजूला. मोबाईल सचिन मुंदडा, मोबाईल नंबर आहे 9372526345.
दुकानाचं नाव?
माहेश्वरी क्लॉथिंग.
मॅडम, काय सांगाल, तुम्ही आज या शॉपला भेट दिली, तुम्हाला दांडियाच्या साहित्य घ्यायचं होतं, कसं वाटलं, काय काय साहित्य आहे याच्यात?
इथे अशा टाईपचे बँगल्स आहेत. सेट्स आहेत छान. या टाईपची ही खूप छान आवडली आहे आम्हाला.
बरं, काय रेट आहे याचा? रेट वगैरे कसं आहे?
रेट कसे आहेत तुम्हाला मार्केटनुसार, मार्केटप्रमाणे परवड?
हा, रेट रिझनेबल आहे. मार्केटपेक्षा तर रिझनेबलच आहे. आणि म्हणजे भाभीचा नेचर पण छान आहे, म्हणजे तर त्यांच्या याच्यानुसार आपण म्हणजे रेट पण करू शकतो.
याच्या व्यतिरिक्त अजून काय काय भेटतं इथं?
इथे क्लॉथिंगमध्ये सगळंच भेटतं त्यांच्याकडे, सिल्कच्या ड्रेसेस, अजून व्हरायटी ऑफ लेहंगे है और तो शिल्पा खंडेलवाल.
तुमचं नाव सांगा.